नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे अवकाळी त्रेचाळीस क्विंटल किमान दर सात हजार सातशे रुपये, कमाल दर आठ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती बीड अवकाळी अकरा क्विंटल किमान दर पाच हजार सातशे रुपये, कमाल दर सहा हजार एकशे एक रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये जात आहे. लाल हरभरा. पुढील बाजार समिती निलंगा अवकाळी पंचवीस क्विंटल किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये जात आहे. लाल हरभरा. पुढील बाजार समिती मुरुम अवकाळी दोन क्विंटल किमान दर पाच हजार आठशे रुपये, कमाल दर पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पन्नास रुपये जात आहे. लाल हरभरा. पुढील बाजार समिती अमरावती अवकाळी नऊशे सत्तावन्न क्विंटल किमान दर पाच हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर पाच हजार नऊशे साठ रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पंचावन्न रुपये.